तर सुरुवातीला झलक दाखवलेली आहे आमच्या गावाकडच्या लग्नाची. तर ज्योतीची चाललेली आहे तयारी, उद्या जायचं आहे आम्हाला आता गावाकडं लग्नाला. तर आज ज्योती मोगऱ्याचा गजरा करते छान असा. तर बघा किती सुंदर असा गजरा तिनं मोगऱ्याचा केलेला आहे. तर त्यामध्ये मध्ये मध्ये घातले तिने मधुमालतीची फुलं. नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज घातलेली आहे चंद्रकोर पैठणी. तर असा रंग आहे माझ्या पैठणीचा. तर मला खूप आवडते ही पैठणी. तर खूप सुंदर रंग वाटतो ना हा नेव्ही ब्ल्यू. तर हा विकासच्या लग्नाला घेतला होता, ऐश्वर्याच्या आणि विकासच्या लग्नाला. तर आज पुन्हा लग्नाला चाललेलो आहोत आम्ही. तर कुणाच्या लग्नाला चाललोय? तर आज आहे ना आमच्या गावाकडं आहे माझ्या पुतणीचं लग्न. तर त्या लग्नाला चाललेलो आहोत. तर आता आवरलंय माझं आणि ऋग्वेद ऋषांचं पण आवरलंय. श्यामज्योतीचं चाललं आहे मेकअप. तर ज्योतीचा पण छान असा मेकअप करायचा आहे. तर तिची बहीण आलेली आहे वैष्णवी, तिचा मेकअप करण्यासाठी. तर दोघींचं चाललं आहे मेकअप. रात्री छान असं मोगऱ्याचे फुलं तोडून गजरा वगैरे करून ठेवला होता ज्योतीनं. तर चला तुम्हाला दाखवते तिचा पूर्ण असं मेकअप झाल्यावर तर माझं लुक कसं वाटतोय. तर चंद्रकोर पैठणीवर आहे ना ठुशी छान वाटते, तर त्यामुळं मी आता ही ठुशी घातलेली आहे. तर चला आज आता आमच्या गावाकडचं लग्न तुम्हाला दाखवते. तर चला आमच्याबरोबर.
मी खोले मी लावून
खूप छान दिसता बरं का तुम्ही, तुम्ही खूप छान
बरं झालं का?
पोत बदला.
दिसतात. हां, तुमचे मुलं घ्या, मुलं घ्या जवळ.
ब्लॉग चालू आहे का? काय करायचं? चला रे, हा चला.
असं नाही, असं
बरं असं
रुपये चल, रुपये पप्पा पुढं. दाढी काय राहिले तुमच्या. ए नको तसं म्हणू, फोटो नाही निघायचं, फोटो निघायचं नाही मग पोरांना धरायचं असं.
असं नको म्हणू रे. हा नको नको म्हणू. Family man.
Vaishnavi मावशी काढते फोटो. कस काय लुक?
तुम्ही सांगायचा.
बरं झालं का?
हम्म, रात्रीचा गजरा.
झालं का?
चल वैष्णवी लग्नाला.
चला चला. काकू बस ना.
कडेल बसले मी, मला उठायचं नाही. ऋषांक रुग्यात बसले.
माझा मोबाईल घेतला का?
हा हा.
ज्योती बसा ना मधी, मला पलीकडे उतरायला बरं आहे. पुढं बसा ना तिकडं.
हा बॉटल घ्यायला
तिकडून बसू मग,
इकडून बस ना, मी जाते तिकडे.
तिकडून मला उतरायला.
बरं बस तिकडून. तिथे इथे
बसले का?
बस का? बसते बसते.
पिलू बस खाली.
आयो गाडीचा
लागते ना वरती.
वा हो तुझ्याकडे
माझा मोबाईल घेतला का?
चल मुन्ना मावशी.
नाही, माझ्याकडे नाही दिलं. हा बाय ग.
ते तुला कर बाय. पिलू कुठं चाललो आपण? ए पिलू, पिलूला आमच्या झोप यायला लागली.
झोपले त्या.
सीएनजी भरायला थांबलो इथं, खूप मोठी रांग आहे सीएनजीची. है ना पिल्लू? एक रुपये सापडला ऋषांगला, पैसे सापडले गाडीत.
एक रुपये सापडले.
ज्योतीचा एकदम सिंपल मेकअप झालाय, मस्त
दोन चॉकलेट घेऊन मस्त घरी गेल्यावर.
सिम्पलच मेकअप, मेकअप छान वाटतो.
आपटला होता पन्नास पैसे.
चला आता सीएनजीची रांग दाखवते तुम्हाला किती मोठी आहे.
त्यांच्यापेक्षा जादा कामगारच छापी ते. रोड कुठून कुठून दाखवतो.
तुम्हाला दाखवू का?
दाखव का?
हा हॉटेल दर्शन,
दाद्या ऋषांक दाद्या पण का झोप.
हॉटेल दर्शनच्या पुढं वीस मिनिटात पोहोचू आपण आता.
तर ही जी आता पुढं नदी दिसत आहे ना, तर ती आमच्या एकदम घरापासूनच जाते. ही मुळा नदी आहे आणि आता पहा किती थोडंसं पाणी राहिलेलं आहे. तर मुळेचं पात्र खूप मस्त मोठं आहे आणि बंधारा आहे या मुळा नदीवर, तर तेथंच आमचं घर आहे. तर आता हे वळणगाव आहे, वळणगाव लागलंय आपल्याला. आणि आता इथं पहा तुम्ही पाहू शकता हा चिक्कूचा बाग आहे ना, तर या चिक्कूच्या बागेमध्ये आहे आमचं घर. आणि आम्ही आता डायरेक्ट चाललेलो आहोत लॉन्समध्ये लग्नाला. आणि इथं पण आमचं घर आहे, हे पण माझ्या चुलत सासऱ्याचं घर आहे ते. तर आता आम्ही डायरेक्ट लग्नालाच चाललो होतो, कारण खूप उशीर झाला होता आणि सी एन जी भरायला पण भरपूर असा वेळ गेला. तर आमच्या परिसरातलं पूर्ण असा परिसर दाखवते, खूप असं हिरवागार आहे. मुळा नदीच्या पाण्याचा परिसर आहे, त्यामुळं खूप असं हिरव्यागार शेते आहेत तिकडं. आणि मंगल कार्यालयात लग्न आहे, तर आता मंगल कार्यालय पण आलंय आणि इथं शाळा पण आहे. तर मंगल कार्यालय पण खूप छान आहे, सर्व सु सोयी सुविधा आहेत इथं. तर चला आता आमच्या घरच्या लग्नाला. थोडंच आहे.
ना त्यांना विनंती आहे की जेवणासाठी थोडं थांबा आता.
तर सर्वच मंडळीची इथं धावपळ सुरू आहे. काही जेवायला पाठीमागं गेलेले आहेत आणि काहींची धावपळ सुरू आहे. नवरदेव मिरून जवळजवळ आलेला आहे. तर आता पूर्ण असं लग्न एन्जॉय करा. तर खूप छान मस्त लग्न झालंय आणि आमच्या ज्योतीनेही खूप छान एन्जॉय केलं या लग्नामध्ये, कारण ती नवरीची मोठी वहिनी आहे. तर ज्योतीची छो नणंद आहे नवरी. तर खूप छान एन्जॉय केलं सगळ्यांनी. सगळे आमचे गावाकडचे भेटले, माझ्या जावा, नंदा, सासा, पुतण्या, सर्व सर्व आम्ही एकत्र बसून अशा मस्त अशा गप्पा मारल्या.
कासमभाई
आणि ज्योतीनेही छान असं एन्जॉय केलंय, कारण तिलाही खूप असा आनंद आहे सर्वांना भेटण्याचा, मग कार्यालयात कार्यात सहभागी होण्याचा खूप आनंद वाटतो तिलाही.
दादासाहेब पाटील नरोडे सत्कारासाठी पुढे. दादासाहेब पाटील नरोडे कासमभाईचा सत्कार शरद जाधव करतील. सावधान! वधूवर शंभो पुष्पलग्न सावधान राजा.
तर ही ना रुशांगच्या क्लासमधली राजलक्ष्मी आहे आणि रुशांगला ती लग्नामध्ये भेटली, आमचे नातेवाईकच आहे ते. तर त्याला खूप आनंद झाला आणि सारखा तिच्याबरोबरच खेळत होता राजलक्ष्मीबरोबर. तर दोघांची खूप अशी छान गट्टी झाली होती आणि बरोबरच जेवण केलं त्यांनी आणि बरोबरच खेळले. तर इथं आता वरमायांचा रुखवत आणलेला होता आणि इथं ठेवलेला होता रुखवत. तर यावर नवरदेवाकडच्यांनी याच्यावर झाकण ठेवायचं आहे, पोट झाकणं असतं. तर आता हा रुखवत सर्वांनी नाचत नाचत आणलेला होता. आणि ही आहे माझी पुतणी संगीता. तर लग्नामध्ये सर्वच भेटल्या, तर खूप आनंद वाटतो. अशा पद्धतीने ही लग्नाकार्यात सर्वांच्या गाठीभेटी होतात. आणि आता ही पूजा झाल्यावर आता हे वर्मा यांना हा रुखवताचा मान दिलेला आहे नवरीकडच्यांनी. तर इथं आता सर्वांचा मानपान झालेला आहे.
तर आता सर्व मानपानाने पाय धुवून झाल्यावर वरमाया बसलेल्या आहेत इथं जेवायला. तर महाराष्ट्रातील ही लग्नाची पद्धत आहे. तर खूप छान अशी पद्धत आहे वरमायांचा मान मानपान करायची. तर आता सर्वांना इथं मोठे मोठे ताट दिलेले आहेत, साड्या दिलेल्या आहेत आणि वरमाही वरमाया पण सुनमुख पाहताना नवरीच्या हातामध्ये दागिना देत असतात आणि नवरदेवाच्याही हातामध्ये काहीतरी पैसे वगैरे भेटवस्तू म्हणून देत असतात. तर इथं नवरदेव नवरी ही वाट पाहतात सुनमुखाची आता. आणि आता लग्न बरंच उरकत आलेलं आहे. तर आता ज्योती इथं फोडत आहे नंदांच्या डोक्यावर कुरडया, तर शोधत आहे नंदांना. नवरीच्या डोक्यावर पण हिने कुरडई फोडली. तर सर्वांचे जेवण वगैरे झाल्यावर आम्ही चौघी जावांनी बरोबरच जेवण केलं आणि आमचा एक फोटो पण आम्ही काढलेला आहे छान असा. तर मैत्रिणींनो, आता इथं सुरू झालेलं आहे कन्यादान आणि श्याम आणि ज्योतीनेही मोठं भाऊ भाऊजाई म्हणून इथं कन्यादान ओतलेलं आहे. तर छान असं सर्व कार्यक्रम पार पडलेला आहे. तर चला व्हिडिओ पूर्ण एन्जॉय करा.
या नणंदबाई आहे बरं का माझे, या एक नणंदबाई आहे, या सासूबाई आहे, इकडे सासूबाई आहे, जाऊबाई जाऊबाई. हा,
काढायच्या घराण्याची खानदानी हे अनशेळे ही अशी हा वर कपाळावर खानदानी पेशा.
लग्नाला लग्न लागलंय आता.
हा, खानदानी पेशा येतो.
खानदान आहे यांचं.
तशी झोपच येत नाही. खानदानी मध्ये घेता मी ना हाताने काढून. म्हणजे याचा अर्थ जागी
नाही नाही, माशी बसली
आणलं तिने एखादी जाल उचलून.
इकडे बघा, इकडे.
काय दूध आल्यावर तिला वाटलं कवर बसायचं.
हा, जायला चांगलं बसली.
हा, एक एक लाख कवर वाहत बस. दिसन ना, जाऊबाई लहान झोपायची पद्धत काढायच्या घराण्याची ही खानदानी हे अनशेळे ही अशी हा, वर कपाळावर खानदानी पेशा.
या नणंदबाई आहे बरं का माझे, एक नणंदबाई आहे, सासूबाई आहे, इकडे सासूबाई आहे, जाऊबाई. हा, लग्नाला लग्न लागलंय आता.
हा, खानदानी पेशा येतो.
खानदान आहे यांचं.
तशी झोपच येत नाही. खानदानी मध्ये घेता मी ना हाताने काढून. म्हणजे याचा अर्थ जागी
नाही नाही, माशी बसली
आणलं तिने एखादी जाल उचलून.
इकडे बघा, इकडे.
काय दूध आल्यावर तिला वाटलं कवर बसायचं.
हा, जायला चांगलं बसली.
हा, एक एक लाख कवर वाहत बस. दिसन ना,
जाम झाले ना.
पोरं काय पाहिजे आता पोरं.
ते आठ वाजता गेले का मग साडेचार.
किती वाटत नाही.
फक्त चक्कर मारायची. वाटेकरी घरी दिसायला व्हायला आम्हाला पण आयतं धान्य त्याच्यात पुढे ठेवून आम्हाला घरी आणून पिरम असं वाटेकरी.
समोर बघा इथे.
तर मैत्रिणींनो, सगळ्यात शेवटची वेळ म्हणजे इथं येथे बांधलेलं हे देवक सोडायचं आणि मग नंतर नवरी सासरी जाते. तर नवरी सासरी जाताना तो व्हिडिओ मी घेतलेला नाही, तर त्याबद्दल माफी असावी, कारण व्हिडिओ घ्यायला कंडिशन तशी नव्हती, तर खूपच रडारडी सुरू होती, त्यामुळं व्हिडिओ मी घेतलेला नाही. तर चला व्हिडिओ इथंच एंड करते, भेटूया पुन्हा आणखी नवी व्हिडिओमध्ये.